राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे गोवा विभाग प्रमुख सुभाष वेलिंगकरांच्या समर्थनासाठी चक्क शिवसेना मैदानात उतरली आहे. आजच्या सामना वृत्तपत्रामधून शिवसेनेनं वेलिंगकरांच्या भूमिकेचं जोरदार समर्थन केलंय. वेलिंगकरांना पदावरून हटवणं हा मराठी सोबतच कोंकणी भाषेशी केलेला द्रोहच असल्याचं शिवसेनेचं म्हणणं आहे. मातृभाषेसाठी वेलिंगकरांनी घेतलेली भूमिका ही अत्यंत योग्य आहे. त्यांचा राजीनामा मागण्याचा प्रकार म्हणजे गोव्याच्या भूमीत कोंकणी भाषेची कबर खोदल्यासारखा आहे असं म्हणत शिवसेनेनं भाजपला टोला लगावलाय. सुभाष वेलिंगकर हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या गोवाचे विभाग प्रमुख आहेत. त्यांच्या राजीनाम्यामुळे संघाच्या अनेक सदस्यांनीही राजीनाम्याची तयारी दाखवली आहे.
आजचे संरक्षण मंत्री मनोहरराव पर्रीकर साहेब हे गोव्यात जेव्हा विरोधी पक्षनेते होते तेव्हा त्यांनी मिशनऱ्यांच्या शाळांना, इंग्रजी शाळांना अनुदान देणार नाही, ते बंद करावं, मराठी आणि कोंकणी शाळांना अनुदान द्यावं, अशा प्रकारची भूमिका घेतली होती. पण सत्तेवरती आल्यावरती हे सगळे विसरलेले आहेत आणि म्हणून त्यांना आठवण करून देण्यासाठी जर सुभाष वेलिंगकर हे त्यांच्या संघर्ष समितीतर्फे आंदोलन करत असतील तर तो गुन्हा नाही आहे, तो गोव्याचा जनतेचा आवाज आहे. हा गोव्यातल्या जनतेचा आवाज दडपण्याचा प्रयत्न आजचे सत्ताधारी करत असतील आणि त्यासाठी वेलिंगकर यांना बडतर्फ बरखास्त केला असेल तर ते गोव्याच्या जनतेला रुचणारं नाही आहे. म्हणून गोव्यातल्या या विषयात सुभाष वेलिंगकर जी भूमिका घेतील त्या भूमिकेला शिवसेना पाठिंबा देत आहे आणि देणार आहे.